आषाढ महिना हा संपत आलेला आहे आणि आषाढ महिना संपण्यापूर्वी आपल्याला कुलदेवीचा कुळाचार करायचा आहे. त्यासाठी घरच्या घरीच आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे. ओटीसाठी तुम्हाला एका ताटामध्ये रेशमी साडी किंवा खण घ्यायचा आहे. खणावरती पाण्याने भरलेला नारळ ठेवायचा आहे. थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत. 5 प्रकारची फळं, देवीसाठी शृंगाराचं साहित्य ठेवायचं आहे. गजरा ठेवायचा आहे. देवीसाठी आठवणीने तुम्हाला तांबूल ठेवायचा आहे, दक्षिणा ठेवायचा आहे आणि हे सर्व साहित्य ताटामध्ये घेऊन सर्वप्रथम देवीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे ताट आपल्याला उचलायचं आहे आणि 3 वेळा आपल्याला देवीपर्यंत न्यायचं आणि आपल्या छातीपर्यंत आणायचं आहे. असं केल्याने देवीच्या सात्विक लहरी आपल्यामध्ये सामावल्या जातात. त्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे देवी, मी तुझी मनोभावे घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने ओटी भरत आहे. माझ्या या ओटीचा तू स्वीकार कर आणि माझ्या कुटुंबावरती तुझे आशीर्वाद राहू दे. आषाढ महिना संपण्यापूर्वी तुम्ही कुळाचार केल्यामुळे तुमच्या घराची भरभराट होते, घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यामुळे प्रत्येकाने घरच्या घरी अशी ओटी भरावी. shreeswamisamarth.